काळामध्ये कसं असते, बाग मोठी होस्तोर करोस्तोर मित्रांनो जास्त खर्च करणं परवडत नसतं. त्यामुळं ह्याला कसं आहे, जीवामृत स्लरी, घनामृत असेल, कंपोस्ट असेल, ह्यासारखे जे किंवा शेळ्यांच्या लेंड्या असतील, ह्यासारखे खतं जे आहेत ते मी मित्रांनो देत आलेलो आहे. दुसरी गोष्ट, जमिनीवरती गवत ठेवल्यानं काय होणार आहे, जमिनीमध्ये जे काय धूप होत असते, माती वगैरे विघटन होऊन जाणं वगैरे, ह्यासारख्या ज्या गोष्टी घडत असतात ना मित्रांनो, तर ह्याच्यामुळं त्याला अटकाव पडतो. आणि त्याचबरोबर जमिनीमधले आपले गांडूळ वगैरे असतात, तर गांडूळ हे कार्यरत राहतात, ते जमिनीमध्ये सुप्त अवस्थेत जाणार नाहीत. ह्यासाठी मित्रांनो हे निश्चितच आपण गवत ठेवलेलं आहे. आणि जरी पाऊस झाला तर मित्रांनो, जास्त पाऊस झाला तर निश्चितच झाडाला कोणत्याही प्रकारचा फरक पडणार नाही, ह्याची दक्षता ह्या माध्यमातून आपण घेतलेली आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट सांगायची झाली तर मित्रांनो, आता पाऊस वगैरे, अवकाळी पाऊस वगैरे पडत आहे, नासाड्या पाऊस म्हणतात, ह्या पावसांचे पाऊस पडत असतो मित्रांनो. तर ह्याच्यामुळं काय होणार आहे, आपल्या झाडांची जी बुडं आहे त्या बुडामध्ये पाणी साठणार नाही, याची आपण निश्चितच दक्षता घ्यावी लागणार आहे आपणास, आणि तुम्ही ती घ्याल अशी आशा बाळगतो. मित्रांनो कसं आहे, आता पावसाळ्याचं पाणी बुडामध्ये जर सतत सतत साठून राहिलं तर त्या ठिकाणी निश्चितच झाडावरती त्याचे रिॲक्शन्स येणार आहेत. झाडं हे काय झाडं लगे लगे खराब होत नसतात मित्रांनो, साधारण महिना दीड महिन्यामध्ये शंभर टक्के निश्चितच ही झाडं दगावण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही त्याचंही नियोजन करा. तर ह्यासाठी मित्रांनो हे गवत वगैरे आपण म्हणजे झाडांवरती रिॲक्शन्स येऊ नये, मायक्रोन्यूट्रिएंट डिफिशियन्सीज वगैरे येऊ नये म्हणून आपण आपल्या शेतामध्ये हे गवत आच्छादन म्हणून आपण याचा वापर केलेला. निश्चितच हे गवत जळल्यानंतर त्याचं सेंद्रिय कर्बामध्ये रूपांतर होणार आहे. याचाच गांडूळ वगैरे असेल ह्याला खाण्यासाठी याचा फायदा होणार आहे आणि निश्चितच आपल्या जमिनीचा पी एच, जमिनीचा ई सी वगैरे असेल तो मेंटेन होऊन जाईल आणि ह्याचे निश्चितच आउटपुट आपल्याला फळांच्या माध्यमातून पाहायला भेटून जातील मित्रांनो. तर एक नवीन काय करता येईल म्हणजे आपण कुठं खर्च कमी करू शकतो. आणि शेतकऱ्याचं कसं आहे मित्रांनो, खर्च खर्च जर तुम्ही कंट्रोल केला तर निश्चितच त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर सांगण्याचा उद्देश हाच की शेती करताना थोडेसे विचारपूर्वक करा, निश्चितच त्याचा तुम्हाला ह्याच्यामध्ये फायदा वगैरे होऊन जाणार आहे. तर चला मित्रांनो, छोटासा सहज एक व्हिडिओ बनवला. परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. आपलाच शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.